शोधू नको भीमाला मूर्तीत दगडांच्या, सापडू दे भीम माझा कृतीत माणसांच्या, सापडू दे भीम माझा कृतीत माणसांच्या. पुस्तकाच्या नावावर मला अनेकांनी खूप चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. अनेकांनी विचारलंही की जग बदलणारा बाप माणूस, बाप माणूस हे हे टायटल घेण्यामागचा आपला उद्देश काय? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे मी जेव्हा पाहतो तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व, त्यांचा अभ्यास आणि त्यांनी ज्या आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या घटनांमध्ये जो लीड घेतलेला होता, जो प्रामुख्यानं नेतृत्व केलं होतं, त्या सगळ्या घटनांचा जेव्हा अभ्यास केला तर लक्षात येतं की बाबासाहेब त्या सगळ्या घटनांना न्याय देतात आणि तडीस नेतात. कुठलीही गोष्ट घेतली आणि अर्ध्यावर सोडून दिली असं होत नाही. बाबासाहेब त्या सगळ्या गो- गोष्टींना न्याय देतात. त्यामध्ये ज्या ज्या ते पाऊल टाकतात त्या त्या क्षेत्रात बाबासाहेब बाप माणूस होतात. आपण बाप माणूस कोणाला म्हणतो की त्या त्या क्षेत्रातला टॉपला जो माणूस असतो त्या माणसाला आपण बाप माणूस म्हणतो. तर बाबासाहेब हे ज्या ज्या क्षेत्रात पाऊल ठेवतात, ज्या ज्या गोष्टी आपल्या हाती घेतात त्या त्यामध्ये बाबासाहेब बाप माणूस ठरतात. दुसरी बाजू या बाप माणूसची की या देशाच्या आणि जगाच्या इतिहासामध्ये ज्या शोषितांना, वंचितांना हजारो वर्ष न्याय नव्हता, मुक्तपणे जगणं नव्हतं, त्यांच्यावरती गुलामगिरी लादलेली होती, अशा शोषित वंचित समूहाला, कोट्यवधी दीनदलितांना आणि त्याचबरोबर या देशाची पन्नास टक्के लोकसंख्या, फक्त जात नाहीये, पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे सबंध महिला, त्या कोणाच्याही घरच्या असो, त्या सबंध महिलांना न्याय देऊन त्यांचा मायबाप होण्याचं काम बाबासाहेब करतात. आणि म्हणूनच या देशामध्ये आणि जगाच्या पाठीवर असणारे शोषित वंचित जे आज स्वाभिमानाचं जीवन जगतात ते सगळे लोक बाबासाहेबांना आपली आई आणि बाप संबोधतात. म्हणूनच मी लिहिलेलं आहे की जगाच्या इतिहासामध्ये ज्यांना सर्वात मोठा वर्ग आपला आई आणि वडील म्हणतो असे एकमेव महामानव म्हणजे विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar आहेत. म्हणून डॉक्टर babasaheb ambedkar हे बाप माणूस ठरतात आणि ते कोणत्याही क्षेत्रात आणि या देशात ते बाप माणूस आहेत हे सांगण्याचा या पुस्तकातून प्रयत्न केलाय. यानंतर डॉक्टर babasaheb ambedkar हे केवळ एका क्षेत्रामध्ये किंवा फक्त जाती व्यवस्था निर्मूलन यावरती काम करत नाहीत, तर बाबासाहेब हे या देशातील शेतकऱ्यांचे, कामगारांचे, कष्टकऱ्यांचे, महिलांचे नेते आहेत. कारण आजपासून शंभर वर्षाआधीचा जर इतिहास पाहिला तर कामगारांचं, कष्टकऱ्यांचं जीवन, महिलांचं जीवन याच्यामध्ये बाबासाहेबांनी आमूलाग्र बदल घडवून आणले. त्याचबरोबर आज आपण या देशात पेटलेला प्रश्न पाहतो की आरक्षण. आज आपण पाहतोय की या देशामध्ये आरक्षण हा प्रश्न पेटलेला दिसतो, पण babasaheb ambedkar आजपासून शंभर वर्षाआधी S C, S T, O B C हे प्रवर्ग तयार करतात. बाबासाहेब जातीला आरक्षण देत नाहीत, तर आरक्षण हे प्रवर्गाला आहे संविधानातून दिलेलं. आणि बाबासाहेब हे संविधानामध्ये ओबीसी या प्रवर्गाची निर्मिती करून ओबीसींना न्याय हक्क प्रदान करतात. हे आज ओबीसी म्हणून या प्रवर्गातून लाभार्थी जे लोक आहेत त्यांना लक्षात यावं यासाठी विशेष मांडणी मी या पुस्तकामधून केलेली आहे. तर बाबासाहेब हे ओबीसीचे जनक आहेत आणि ओबीसी प्रवर्गाचे निर्माते आहेत हे आज समस्त भारतीयांना माहित असलं पाहिजे. त्याचबरोबर बाबासाहेब या ओबीसीच्या न्याय हक्कासाठी आणि महिलांच्या न्याय हक्कासाठी आपल्या कायदेमंत्री पदाचाही राजीनामा देतात, याचाही विशेष उल्लेख आणि त्याचीही मांडणी या पुस्तकामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं जग बदलणारा हे जे आपण स्लोगन या पुस्तकात घेतलेलं आहे की जग बदलणारा बाप माणूस, यामध्ये तुमचं आमचं या देशातल्या प्रत्येकाचं जग तर बाबासाहेबांनी बदललंच, परंतु बाबासाहेबांच्या या कर्तृत्वाचा कार्याचा परिणाम संबंध जगावर कशा प्रकारे झालेला आहे हे या पुस्तकातून मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जगामध्ये बाबासाहेबांच्या नंतर अगदी आता एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत आजपर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवर क्रांत्या होत आहेत, याचं सोउदाहरण स्पष्टीकरण या पुस्तकामध्ये तुम्हाला दिसेल. अगदी उदाहरणासह सांगायचं झालं तर युरोपामध्ये हंगेरी नावाचा देश आहे. या हंगेरी देशामध्ये भारतात ज्याप्रमाणे अस्पृश्यता होती त्याच प्रकारची अस्पृश्यता कित्येक काळापासून चालू होती. त्या अस्पृश्यतेवरती आवाज उठवावा असं तिथल्या अस्पृश्यांना, वंचितांना वाटत होतं, परंतु त्यांना आपला नायक मिळत नव्हता. परंतु त्या अस्पृश्यांना आपला नायक अगदी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव या काळामध्ये मिळाला. ते नायक आहेत विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar. त्या हंगेरी देशातील एका तरुणानं इंटरनेटवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र हंगेरी भाषेत भाषांतरित केलं आणि ते हंगेरी लोकांपर्यंत पोहोचलं. आणि अरे हे आपण ज्या प्रकारचं जीवन जगतोय असंच परिस्थिती भारतात होती आणि त्यांना न्याय मिळाला, आपल्यालाही मिळू शकतो, ही भावना त्या त्या लोकांमध्ये उत्पन्न झाली. आणि बाबासाहेबांना आपल्या आंदोलनाच्या केंद्रस्थानी ठेवून त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन उभं केलं आणि अस्पृश्यतेविरोधातल्या त्यांच्या आंदोलनाला पुढे यश आलं. तेथील त्या अस्पृश्यांनी पुढचं पाऊल टाकलं की बाबासाहेब सांगतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिकलं पाहिजे. म्हणून या अस्पृश्य लोकांनी तेथील पहिली शाळा, अस्पृश्यांची पहिली शाळा हंगेरीतील त्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावे हंगेरीत दोन हजार सात साली शाळा सुरू केली आणि हंगेरीमध्ये डॉक्टर babasaheb ambedkar स्कूल सुरू झालं. त्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाही उभारला गेला. अशा प्रकारे एकविसाव्या शतकामध्ये जगातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव वाढताना दिसतोय हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. हे एक उदाहरण झालं, परंतु याचबरोबर अमेरिका, इंग्लंड, रशिया, या या जर्मनी यासह अनेक देशांमधील बाबासाहेबांच्या प्रेरणेने कशा प्रकारे त्या देशांमध्ये लोक प्रेरित झालेले आहेत आणि कसं काम करत आहेत आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचारांनी अनेक संस्था, संघटना कशा प्रकारे काम करतात, बाबासाहेबांचे पुतळे त्या ठिकाणी symbol of equality, symbol of knowledge म्हणून कशा प्रकारे उभारले गेलेले आहेत आणि त्यातून काय नेमकं बदल घडत आहे हे या पुस्तकामधून मी मांडलेलं आहे. ते आपल्या सगळ्यांना नक्की आवडेल. आणि म्हणूनच बाबासाहेबांचा हा सगळा खरं तर सगळं पुस्तक मला या ठिकाणी आपल्याशी सांगायचं नाहीये, तुम्ही ते पुस्तक घ्यावं, वाचावं, तुम्हाला अधिक सखोलपणे त्या पुस्तकातून बाबासाहेब समजण्यास मदत होईल असं मला या ठिकाणी वाटतं. परंतु बाबासाहेब हा असा विषय आहे की ते असं एखाद्या पुस्तकामध्ये आणि माझ्यासारखा एखादा जगदीश ओहळ लिहू शकत नाही. बाबासाहेब अथांग आहेत, बाबासाहेब महान आहेत, बाबासाहेबांचं कार्य प्रचंड आहे. बाबासाहेबांच्या एका एका घटनेवरती अशा प्रकारची पुस्तकं होऊ शकतात. त्यामुळे बाबासाहेबांना मी एका पुस्तकामध्ये मांडू शकत नाही. बाबासाहेब ज्या प्रकारे मला मांडता आलेत ते मांडण्याचा प्रयत्न केलाय, परंतु ते तुम्हाला नक्की आवडतील आणि तुम्ही ते स्वीकारावेत आणि आचरणात आणावेत असं मला वाटलं आणि म्हणून हे पुस्तक आज तुमच्या हाती देताना मला आनंद वाटतोय. या पुस्तकाच्या शेवटी मी काही चार ओळी लिहिलेल्या आहेत त्या तुमच्यासाठी सांगतो. शोधू नको भीमाला मूर्तीत दगडांच्या, शोधू नको भीमाला मूर्तीत दगडांच्या, सापडू दे भीम माझा कृतीत मानसांच्या, सापडू दे भीम माझा कृतीत मानसांच्या. या पुस्तकात तुम्हाला दिसेल की जगभर बाबासाहेबांचे पुतळे कुठे कुठे आहेत आणि का उभारलेत आणि त्यातून काय घ्यायचं. म्हणून मी त्यामध्ये सांगितलेलं आहे की पुतळे उभारलेत त्या पुतळ्यांमधून क्रांती होत नसते, पुतळे उभारून क्रांती होत नसते, तर पुतळ्यांकडे पाहून पावलं टाकत क्रांती करायची असते. बाबासाहेबांच्या पुतळ्यांकडे पाहून प्रेरणा घ्या, त्या पुतळ्यांमधून नव्या युगाची नवी क्रांती घडवण्यासाठी प्रेरणा घ्या आणि स्वतः नव्या वाटेवर चालून नवं विश्व उभा करा, जे बाबासाहेबांना अपेक्षित होतं हे या पुस्तकातून सांगण्याचा प्रयत्न केलाय. आपण नक्कीच हे पुस्तक घ्याल, वाचाल आणि तुम्हाला हे पुस्तक नवं विश्व उभारण्यासाठी प्रेरणा देईल याची मला खात्री वाटते. Thank you.